वरून जहाल दिसती ते वरून जहाल, त्यांचे घर म्हणजे महाल. कुटुंब प्रिय पण कडक, कुटुंब प्रिय पण कडक, बोलतात सदा बेधडक. असे जाण जबाबदारीची, असे जाण जबाबदारीची, वेळेला देतात सदा महत्व. असे जाण जबाबदारीची, वेळेला देतात सदा महत्व. काटेकोर राहती नेहमी म्हणून त्यांचे येथे अस्तित्व. काटेकोर राहती नेहमी म्हणून त्यांचे अस्तित्व. हुशार तसेच शिस्तबद्ध, हुशार तसेच शिस्तबद्ध, त्यांचे आहेत हो ज्येष्ठ मित्र. हुशार तसेच शिस्तबद्ध, त्यांचे आहेत हो ज्येष्ठ मित्र. घेतात सर्वांना सांभाळून म्हणून आहेत कनिष्ठ ही मित्र. घेतात सर्वांना सांभाळून म्हणून आहेत कनिष्ठ ही मित्र. कचरे मॅडम अर्धांगिनी, कचरे मॅडम त्यांच्या अर्धांगिनी, शांत आणि स्थिर व्यक्तिमत्व, शांत आणि स्थिर व्यक्तिमत्व. त्यांच्यामुळे सर्व आनंदी, त्यांच्यामुळे सर्व आनंदी. कुटुंबा लाभले असे सत्व, कुटुंबा लाभले असे सत्व. शुभेच्छा सर, शुभेच्छा सर सेवापूर्तीच्या, रहा सदा आनंदी निरोगी. शुभेच्छा सर सेवापूर्तीच्या, रहा सदा आनंदी निरोगी. इच्छा तुमची तुमच्याही करा पूर्ण, इच्छा तुमच्या सर्व करा पूर्ण. लोबर हवा आमचा सर्व सहकार्यांचा मनी, लोबर हवा आमच्या सर्व सहकार्यांचा मनी. धन्यवाद. जय हिंद, जय धर्मवीर.